नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त अचूक प्रमाणामध्ये मऊसूत तिळाची वडी करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अजूनही आपण आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तिळाची वडी करण्यासाठी इथे एक वाटी सफेद तीळ व त्याच वाटीने इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे दोन्ही पदार्थ आपल्याला वेगवेगळे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी सर्वात प्रथम इथे कढईमध्ये शेंगदाणे घालून घेऊया. इथे आपल्याला एकदम मंद आचेवरती शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही शेंगदाणे न वापरता इथे नुसत्या तिळाचीही चिक्की करू शकता, परंतु तीळ किंचितसे कडवट असे असल्यामुळे शेंगदाणे घातल्यामुळे तिळाच्या वडीला छान चव येते. 7 ते 8 मिनिटांसाठी मी इथे शेंगदाणे खरपूस भाजून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपण मोजून घेतलेले असल्यामुळे यातील शेंगदाणे खाण्यासाठी अजिबातही वापरायचे नाहीत. हे शेंगदाणे आपण फक्त चिक्कीसाठीच वापरणार आहोत, नाहीतर चिक्कीचं प्रमाण चुकू शकते व चिक्की बिघडू शकते. आता शेंगदाणे काढून घेतल्यानंतर त्याच भांड्यामध्ये एक वाटी तीळ घालून घेऊया. तिळामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे तिळाच्या नियमित सेवनाने हाडे बळकट होण्यास मदत होते. हे ते आपल्याला खूप जास्त करपवायचे नाहीत व कमीही भाजून घ्यायचे नाहीत. हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे 3 ते 4 मिनिटांनंतर तिळाला हलकासा रंग आलेला आहे. हे तीळ एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत. इथे शेंगदाणे व तीळ पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये घालून घेऊया व मिक्सर पल्स मोडवर ठेवून म्हणजे चालू बंद करून एकदम सरसरीत अशी ही पावडर तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक करायची नाही. तर अशा प्रकारे इथे शेंगदाण्याची पावडर करून घेतलेली आहे. इथे मी साल अजिबातही काढलेली नाही. सालही पौष्टिक असल्यामुळे साल काढायची अजिबातही गरज नाही. शेंगदाण्याची पावडर काढून घेतल्यानंतर त्याच भांड्यामध्ये परत एक वाटी तीळ घालून घेऊया व तीळही आपल्याला मिक्सर पल्स मोडवर ठेवून चालू बंद करून सरसरीत वाटून घ्यायचे आहेत. तिळाचीही एकदम पिठासारखी पावडर करायची नाही. तर अशा प्रकारे इथे सरसरीत तिळाची पावडर करून घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण एक वाटी शेंगदाणे व एक वाटी तीळ घेतलेले आहे त्याच वाटीने इथे 2 वाट्या बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. हा गूळ एकदम दाबून दाबून न भरता हलक्या हाताने भरून घेतलेला आहे. चिक्कीची चव वाढवण्यासाठी या पावडरमध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालून घेऊया व सर्व पावडर चांगली मिक्स करून घेऊया. ऐनवेळेस अजिबातही गडबड होऊ नये म्हणून आधी ज्या प्लेटमध्ये आपण चिक्की थापणार आहोत त्या प्लेटला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर मी ते थोडंसं तूप या प्लेटला लावून घेत आहे.
खोलगट भांड्यामध्ये चिक्की थापण्यापेक्षा अशा प्रकारच्या पसरट भांड्यामध्ये थापल्यामुळे काढायला सोपी जाते. वडी प्लेटला न चिकटता अलगद निघावी यासाठी तसेच तिची अजून जास्त चव वाढवण्यासाठी थोडासा सुक्या खोबऱ्याचा किस, जो की आले खिसायच्या खिसणीने बारीक खिसून घेतलेला आहे, तो किस या प्लेटवरती सर्व बाजूने चांगला पसरवून घेऊया. आता प्लेट तर रेडी झालेली आहे, आता चिक्की करून घेऊया. त्यासाठी इथे एक जाडबुडाची कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप सोडून घेऊया. आपल्याला ही सर्व प्रोसेस एकदम मंद आचेवरती करून घ्यायची आहे. गॅस मोठा किंवा मध्यम ठेवायचा नाही. आता लगेचच यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेतलेला आहे. गुळाचे एकदम मोठमोठे खडे न ठेवता चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे लवकरात लवकर वितळण्यास मदत होते. या वडीसाठी आपल्याला एकतारी किंवा गोळीचा पाक करायचा नाही, फक्त हा गूळ विरघळेपर्यंतच वितळून घ्यायचा आहे. इथे हा गूळ एकसारखा असा चांगला हलवत राहायचा आहे. अवघ्या 3 ते 4 मिनिटांनंतर गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. यामध्ये अजिबातही गुळाचा खडा राहिलेला नाही. असाच गूळ आपल्याला वडीसाठी हवा आहे. आता यामध्ये तिळाची व शेंगदाण्याची पावडर घालून घेऊया. दोन्ही पावडरी घातल्यानंतर पटापट हे मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तीळ हा पदार्थ उष्ण गुणधर्माचा असल्यामुळे याचे सेवन थंडीमध्ये केलेले चांगले असते. आपण या वडीसाठी 2 वाट्या बारीक चिरून घेतलेला गूळ वापरलेला आहे. हे प्रमाण या वडीसाठी एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला हे मिश्रण खूप जास्त घट्टसर असं वाटत असेल तरीही हे वडीसाठी एकदम परफेक्ट आहे. अजिबातही वेळ वाया न घालवता या प्लेटवरती हे मिश्रण ओतून घेऊया. तुमच्याकडे जर हँडलची कढई असेल तर तुम्ही अशा प्रकारची वडी करण्यासाठी हँडलची कढईच वापरा, त्यामुळे हे मिश्रण पटापट या प्लेटमध्ये ओतलं जातं. हे मिश्रण चांगलंच गरम असल्यामुळे वडी थापण्यासाठी हाताला चटके बसू शकतात, म्हणून इथे मी या फुलपात्राला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे व त्या फुलपात्राने असं हे वडीचं मिश्रण पटापट थापून घ्यायचं आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतर वडी थापायला जमणार नाही. फुलपात्राने वडी थापल्यानंतर परत एकदा हाताने अशी चांगली वडी थापून घ्यायची आहे. आता आपल्याला ही वडी 15 ते 20 मिनिटांसाठी सेट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. आत्ताच याच्या वड्या केल्या तर वडी तुटू शकते. तर जवळपास 20 मिनिटांनंतर एका पिझ्झा कटरच्या साहाय्याने ही वडी मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेत आहे. पहिल्यांदा उभे व नंतर आडवे काप इथे मी करून घेतलेले आहेत. ही वडी एकदम चांगली सेट झालेली असल्यामुळे वडी कट करायला अजिबातही अडचण आलेली नाही. अशा प्रकारे मार्क्स केल्यानंतर ही वडी अजिबातही एकमेकाला चिकटू नये म्हणून अशी उलटण्याच्या साहाय्याने परत एकदा अशा प्रकारे थोडीशी सुट्टी करून घ्यायची आहे. या वडीसाठी आपण खूप जास्त गूळ न वापरल्यामुळे ही वडी बरीचशी कोरडी झालेली आहे व ती तुम्ही महिनाभर जरी एखाद्या डब्यामध्ये ठेवली तरी ती एकमेकाला अजिबातही चिकटणार नाही. असे मार्क्स करून झाल्यानंतर जवळपास अर्ध्या तासासाठी तरी परत एकदा आपल्याला ही वडी अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. अर्धे तास झालेला आहे व वडी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता ही वडी आपण कशी झाली आहे ते चेक करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे आपली एकदम परफेक्ट अशी वडी तयार झालेली आहे. आपण जशा वड्या बनवलेल्या आहेत अगदी तशाच त्या अगदी अलगद निघालेल्या आहेत. तर कुरकुरीत चिक्कीपेक्षा घरातील वयोवृद्धांसाठी व लहान मुलांसाठी अशी मऊसूत वडी हा एक चांगला ऑप्शन आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे बनवलेली ही तिळाची वडी येत्या संक्रांतीला नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.